नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचा आवडत्या कट्ट्यावर म्हणजेच three sixty Katta. आणि आज आपण आलेलो आहोत Khetwadi दहावी गल्ली. तुम्हाला कळालंच असेल म्हणजेच Om Tandav. आणि त्याच्याच आपल्याबरोबर अध्यक्ष आहेत अनिल कांबळी दादा.
नमस्कार, धन्यवाद.
दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर आणि खूप मोलाचा वेळ देत आहे त्याबद्दल मी आभारी आहे. तर Khetwadi दहावी गल्ली म्हटलं की सगळ्यांना आठवते ती म्हणजे भव्य मूर्ती. आणि ह्या मूर्तीच्या मागे एक असतो कलाकार, तो म्हणजे आपला मूर्तिकार आणि ह्या मंडळाची मेहनत. तर आपण ह्याच गप्पा मारण्याबरोबर दादांसोबत आलेलो आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दादा, Khetwadi दहावी गल्ली Om Tandav ह्या मंडळाचं वैशिष्ट्य काय आणि ह्या मंडळाची स्थापना कधी झाली?
मंडळाची स्थापना झाली एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये. तेव्हा आम्ही लहान होतो, म्हणजे माझे वडील, त्यांचे सहकारी, तेव्हा तिथे पदाधिकारी होते. आम्ही तेव्हा लहानच होतो. तेव्हा आमच्याकडे सखाराम पांचाळांची मूर्ती होती. तेव्हा चलचित्र असायचं. ते चलचित्राला म्हणजे आम्ही बोलायला असायचो, ट्रॉली खेचायला, किंवा तेव्हा सगळं एवढी टेक्नॉलॉजी नव्हती.
हां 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 नव्हती.
तेव्हापासून आम्ही ते कार्यरत करत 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 आज इथपर्यंत आलो. मग कालांतराने आम्ही मूर्तिकार चेंज केले. पहिला गणपती आमचा आतमध्ये होता, तो हळूहळू हळूहळू बाहेर आला.
हां,
ही आता चौथी जागा आहे त्याची चेंज व्हायची.
बाहेर आला. क्या बात,
करत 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 पोचलो इथपर्यंत.
क्या बात आहे, क्या बात आहे. तर दादा, आपण आता बघतोय की पंचरत्नाची सध्याची आपली जी थीम सुरू आहे, बरोबर, तर लास्ट तर ही थीम कशी निवडली गेली आहे?
पंचतत्व
तर ही संकल्पना मूर्तिकाराची, आपल्या के पी दादांची की आपली?
नाही, की मूर्तिकारांची संकल्पना आहे.
येस.
जेव्हा आम्ही गेल्या वर्षी कुणाल पाटीलकडे गेलेलो आमच्या मंडळासाठी मूर्ती बनवण्यासाठी, म्हणजे आमचं ॲक्च्युली दोन वर्षापासून बोलणं चालू होतं, पण ते हो ना हो ना करून चाललेलं.
हां.
पण ठरलं डन झालं, आम्ही गेलो, मिटिंग घेतली, तेव्हा विषय निघाले कसं काय काय कसं बनवायचं, राजा बनवायचा, वेगळेपणा, बरोबर नाही, वेगळेपणा, राजा वगैरे तर हे सगळं कॉमन झालं, काहीतरी वेगळेपणा आणि आपल्या उत्सवात, मूर्तीतून उत्सवातून आपला एक संदेश पण जाईल असं.
बरोबर. वा,
तर त्यांच्या डोक्यात आलं की पंचतत्वाचं आपण थीम घेऊ, म्हणजे अग्नी, जल, वायू, आकाश, पृथ्वी. त्यातलं जल गेल्या वर्षी आपलं अग्नी गेल्या वर्षी झालं, यावर्षी जल तत्व आपण घेतो आहे.
बरोबर. येस येस बरोबर.
आणि ते कुणालदादांनी सगळं डिसाईड केलं की आपण ह्या ह्या हिशोबाने चालू, आणि ते हाय समोर उभं आहे
वा. तर जसं आपण सांगितलं ते जल आहे, तर पाणी पाणी म्हणजेच खरं तर आपलं जीवन आहे आणि हे सध्या आपल्या प्रभावामधून सुद्धा दिसत आहे शंकराच्या.
जीवन. हम्म.
तर त्यामागे काय संदेश द्याल लोकांसाठी?
संदेश म्हणजे पाणी, प्रथम म्हणजे पाणी वाचवणं हे तर गरजेचंच आहे. आणि ज्या हिशोबाने आता नवीन म्हणजे रिडेव्हलपमेंट, पुनर्विकास होतो आहे, बिल्डिंगी बनत आहेत जाग ठिकठिकाणी, म्हणजे ह्या एवढ्या मोठ्या बिल्डिंगला पाणी पोचणं, पावसाचे प्रॉब्लेम आहे, पाऊस पाण्याचा परत नाही आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये पाणी वाचवणं गरजेचं आहे.
नक्कीच. हो. बरोबर. तर दादा, मुंबईमधल्या सर्वात लोकप्रिय मंडळामधले आपलं एक नाव घेतलं जातं, तर ही एज ओळख आपली ओम तांडवची, तर ही तुम्ही कसं नाव टिकून ठेवलं आहे?
ही ओळख आम्ही आमचे कार्यकर्ते म्हणजे आम्ही पूर्ण मंडळ ह्यांनीच ही ओळख टिकून ठेवली आहे. म्हणजे काहीतरी वेगळं प्लॅनिंगनी काम करायचं, म्हणजे असं नाही की गणपती दोन महिन्या अगोदर आलो गणपती द्यायला जाऊया बनवायला. वर्षभर आता हा गणपती गेला, दिवाळी गेली की आमचं परत जानेवारीपासून चालू होतं, काय करायचं यावर्षी, काय वेगळं, काय वेगळं काय.
पुन्हा काम
आता तर कुणाल पाटील आहे, आपल्याला माहिती आहे की आपले पाच वर्षाचा फिक्स आहे, पण तरी पण त्यात त्याचं काय म्हणणं आहे काय आहे.
फिक्स आहे.
आणि एवढा मोठा जे सगळं उभं करायचं डोलारं हे दोन महिन्यामध्ये होत नाही, ह्या प्लॅनिंगने सगळं होतं. आणि मी आमचं मंडळ प्लॅनिंगनीच चालतो, कुठल्या गोष्टीला प्लॅनिंग, अचानक उठलो आणि काहीतरी करत असं नाही, प्लॅनिंगनीच चालतो.
क्या बात आहे. Yes yes. तर आता मी आम्ही आता येताना बघतोय की एकदम सिस्टमॅटिकली पद्धतीने सध्या तयारी सुरू आहे.
हां,
तर ह्या मागचं कारण काय आहे?
तेच म्हणजे कसं आहे की मुलं, आमची मुलं सगळी संध्याकाळी कामावर आल्यानंतर येतात. मी अध्यक्ष म्हणजे मला आवड आहे, असं जरा बिझनेस आहे म्हणून मी जास्त वेळ देतो.
बरोबर
सकाळपासून मीच असतो मंडपात आणि सगळं माझ्या देखरेखीखालीच काम चाललं की आज हे काम करायचं आहे, उद्या हे काम करायचं आहे, बाहेरचं काम करायचं आहे, त्या हिशोबाने सगळं चालू आहे.
बरोबर.
आता म्हणजे आम्हाला वर ही बॉल करायची बाकी आता ही आपण बसलो इथे, आता म्हटलं की हे काम सुरू होईल.
क्या बात आहे.
मूर्ती पण डन बहुतेक झालेलीच आहे, थोडं फिनिशिंग बाकी आहे. जलचं ह्या ह्या ज्या पर्या आहेत त्यांच्या पण हातातून जे हे आहे त्याच्यातून पण जल येणार आहे, ते काम चाललं आहे, ते पण होईल आज, आज रात्रीपर्यंत.
हातामधून जलाचा प्रवाह होणार आहे. क्या बात आहे. येणाऱ्या लोकांसाठी काय संदेश द्याल?
येणाऱ्या लोकांसाठी संदेश तर आम्ही वर्षभरातून आमचे जे प्रोग्राम चालतात त्यातून आम्ही देतच असतो, सोशल मीडियावरून देत असतो.
बरोबर
बाकी तर म्हणजे सोशल पब्लिक येते तेव्हा तो संदेश आपोआप आपली मूर्ती आणि आपला मंडळ बघून संदेश लोकांकडे पोचतो, आपल्याला काय बनवायचं, आम्हाला काय म्हणायचं आहे ते आपण संदेश द्यायचं काम करू शकतो.
बरोबर
आपण ते किती ते घेतायत म्हणून हे आपण सांगू शकत नाही.
बरोबर बरोबर. तर जसं मूर्ती आपण दादा बघतोय की खूपच म्हणजे खूपच छान बनवली आहे. लास्ट इयरची मला आठवते अग्निरूपामधली, ती डोळ्यामध्ये ती म्हणजे दिसत होती, एकदम छान प्रकारे फुललेली मूर्ती होती आणि अंगावर अशी येत होती की हा जो कॉन्सेप्ट दादांनी सांगितलेला त्या प्रकारे ती मूर्ती मिळा मिळाली. तर त्या मूर्तीचे खरं तर आपल्याला डोळे महत्त्वाचे असतात असं आपण म्हणतो, तर ते मंडळासाठी किती महत्त्वाचं आहे?
नाही, ऑफकोर्स मूर्तीचा मेन पार्ट म्हणजे जसं आपण बोलतो हृदय आपल्या आयुष्यात आपल्या बॉडीमध्ये मेन पार्ट आहे, जसं डोळे, डोळ्याची आखणी लिखाई तुम्ही जेवढी चांगली ठेवाल तेवढी तुम्हाला ती मूर्ती अजून तुम्हाला तेज देणार.
नाही.
आणि कसं होतं आमचं एवढी वर्ष म्हणजे गेल्या वर्षी कुणाल पाटीलने सुद्धा संदेश नारकर आमचे मूर्तिकार आहेत, माझे पुजेरी मूर्ती आमची ते बनवतात, त्यांची लिखाई चांगली असते म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेली तीन वर्ष मूर्ती लिखाई करतोय.
हां.
आणि सिद्धेश दिघोळीने मूर्ती बनवली ते पण त्यांनीच लिखाई केलेली.
अरे वा.
गेल्या वर्षी कुणाल पाटीलने केली ते पण त्यांनीच लिखाई केलेली.
अच्छा.
पण या वर्षी ते बोलले की आपण थोडासा चेंज करूया, मला माझ्या हिशोबाने बघून दे, तर म्हणलं ठीक आहे, म्हणून यावर्षी त्यांनी लिखाई केली, पण ती पण सुंदरच झाली, अप्रतिम झाली.
यावर्षी यावर्षी सुंदरच केले, कारण तर बोलतात ना खरं तर पाण्याप्रमाणे ती निर्मळ यावेळी मूर्ती दिली आहे त्यांनी आपल्याला, खूपच सुंदर दिली आहे.
प्रश्न नाही. बोलतो निर्माण तशी
तर दादा अजून एक असा प्रश्न म्हणजे जे आपला कॉन्सेप्ट आहे हा की आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी, तर यामध्ये अग्नी आणि सध्या जल, अग्नी तर झालेलाच आहे, जल यावर्षी आपण पाहतोय, तर पुढच्या वर्षी काय पाहायला मिळेल, वायू, आकाश की पृथ्वी?
ना. वायू आकाश पृथ्वी जे पण असेल तो जॉब चॅलेंजिंग आहे, कारण वायू पृथ्वी आकाश तुम्ही स्कल्प्टिंगमध्ये दाखवणं It's a not easy.
खरं.
ते Kunal Patil दादा सांगतील काय आहे ते.
Right right right. म्हणजे मंडळाने खरं तर मूर्ती दादांना सुपूर्द केलेली आहे, केपी दादांना.
हां, आता ही यावर्षी जल घ्यायचं पण त्यांचीच संकल्पना होती.
अच्छा,
म्हणजे आम्ही त्यांना काय सांगू की आपण काय घेऊ, त्यांनी सांगितलं की यावर्षी मी जल घ्यायचा विचार करतोय आणि पाच करायचीच आहेत, पहिला हा करा की पहिला तो कर, करायचा आहे ते होणारच आहे.
क्या बात आहे. तो करा, बरोबर आहे. मस्त मस्त. दादा, ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा मूर्ती ही पाहिली त्यावेळी तुमची रिॲक्शन काय होती?
सतरा तारखेला आमचं आगमन झालं ना, तेव्हा कुणाल पाटील पण होता. म्हणजे खूप लगबग चाललेली आणि पब्लिक उभी होती आणि आमची ट्रॉली यावेळी थ्री सिक्स्टी डिग्री आहे.
Yes yes yes.
आम्ही मूर्ती अशीच बाहेर काढणार होतो, आगमन आम्ही तसंच करणार होतो, पण पाऊस पण एवढा होता त्यामुळे दादा पण बोलले की मूर्ती बाहेर नका काढू, आपली थ्री सिक्स्टी डिग्री ट्रॉली आहे.
हो,
मागून आम्ही अख्खा मंडप फोडलेला होता, तर तो फिरवून टाकूया, असं राहून दे, तिकडे तुम्ही वाटल्यास पथक बिथक वाजून तुम्ही तिकडे जल्लोष करा. आम्ही त्या हिशोबाने जेव्हा मूर्ती थ्री सिक्स्टी डिग्री आम्ही मूर्ती बनायच्या आधी ट्रॉली फिरवलेली, मूर्ती बनल्यानंतर एवढं वेट आल्यानंतर ती तेवढीच फ्री फिरते, ही आमच्या पण ती पहिलीच वेळ होती.
बरोबर. फिरते, बरोबर.
दोन तीन महिने लागली ट्रॉली बनवायला.
Yes yes.
त्यावेळेला ती ट्रॉली फिरल्यानंतर ज्या मुलांचा आनंद जो होता ना, तो भावनिक क्षण जो होता ना, तो सांगू शकत नाही,
अरे वा. तर
खरोखर तो झालेला. आणि तेव्हा आमच्या डोळ्यात पाणी आलं, सगळ्यांच्या डोळ्यात. इव्हन कुणाल पाटील तर आपण त्यावेळेला भावनिक झाला, तो पण रडला.
कारण आम्हाला सुद्धा बरोबर.
कारण ती मेहनत जेव्हा यशस्वी होते ना, तेव्हा ते तेव्हा ते आपण स्वतः कॅरी करणं किंवा ते आपल्या डोळ्यात आनंद अश्रू येतातच, असं आहे ते.
वा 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 वा. या मंडळासोबत आपण आज रॅपिड फायर घेतोय, तर खूप खूप सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिला प्रश्न सगळ्यांसाठी की मंडळात सर्वात जास्त काम कोण करतं?
आमच्या मंडळाचे अध्यक्ष अनिल कांबळे,
क्या बात आहे. मंडळात सर्वात उशिरा कोण येतं?
दिनेश चव्हाण.
दादा सॉरी. जर गणपती बाप्पा इंस्टाग्रामवर आले आणि त्यांनी पहिली पोस्ट केली तर तुम्ही काय कमेंट करणार?
सर्वात मोठी गोष्ट, ही गोष्ट शक्यच नाही आहे. आता हा हा गमतीचा भाग झाला, हा गमतीचा भाग झाला, ही गोष्ट प्रॅक्टिकली होऊ शकतच नाही.
हा, गमतीचा भाग, बरोबर. तर एक कमेंट करायची झाली तर बाप्पासाठी.
तर बाप्पा बाप्पांसोबत आपण सेल्फी काढण्यात की आपण मोठे नाहीच आहोत आपण.
ते तर आहे.
हे तर
मंडळात सगळ्यात भारी आवाज कोणाचा आहे आरती बोलताना?
आमचे मंडळाचे खजिनदार सुभाष गुरव.
क्या बात, क्या बात. आणि सूर चुकवणारा कोण आहे? बाकी सगळे.
तसे भरपूर आहेत, भरपूर आहेत तसे तसे भरपूर आहेत.
बाकी सगळे बरेच आहेत, बरेच आहेत.
क्या बात आहे. रात्रीची जागरण की सकाळची पूजा?
रात्रीची रात्री जागरण.
रात्री जाग इथे खेतवाडीत रात्री जागरण खूप इम्पॉर्टंट.
खेतवाडीत तर रात्रीची जागा.
बाबू बोलतो रात्रीची जागरण, म्हणजे रात्रीचं जागरण. चहा प्यायला मिळतो की कॉफी?
सगळं सगळं.
काय काय
सगळं मिळतं.
बूस्ट बूस्ट, चहा कॉफी नाही, बूस्ट.
अरे वा, अरे वा. मंडळामध्ये असं कोण आहे जो एकदम शिस्तप्रिय आहे, सगळं काटेकोरपणा लागतो त्याला?
आमचे अध्यक्ष.
अध्यक्ष
अध्यक्ष.
अरे. ज्यावेळी पहिल्यांदा तुम्ही ही मूर्ती पाहिली त्यावेळी तुमची रिएक्शन काय होती?
रिएक्शन अशी होती की आम्ही जे अनएक्सपेक्टेड होते त्या टायमाला, या अशी अशा या सांगणार की नव्हती ती.
आणि सांगण्यासारखी नाही, एकदम डोळ्यात पाणी येईल असं एवढे या.
हां असं
क्या बात है,
ॲक्च्युली रिअल इथे मी सांगेन, अंगावर काढा डोळ्यात पाणी, ते रिअल इकडे आलं.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. आणि लाडू की मोदक?
मोदक
मोदक.
मोदक.
पण बाप्पाला की तुम्हाला?
बाप्पाला.
सगळं.
शेवटचा प्रश्न, Om Tandav याचा तीन शब्दामध्ये वर्णन.
प्रथम तर सर्वस्व आमच्यासाठी तरी, त्याच्यानंतर भक्ती आणि श्रद्धा.
क्या बात आहे, क्या बात आहे. Thank you so much, खूप वेळ दिलात. Thank you Anil दादा, सगळ्यांना सुद्धा धन्यवाद. आणि गणपती बाप्पा मंगल मूर्ती.